चोपडा शहर पोलीस स्टेशन व ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन वेगवेगळ्या कारवाईत 4 गावठी कट्टा व 12 जिवंत काडतूस जप्त करण्यात आली आहेत. 2 जणांना अटक करून त्यांच्याविरुद्ध चोपडा शहर व चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. चोपडा शहरात केलेल्या कारवाईमध्ये एक गावठी कट्टा व 2 जिवंत काडतूस आरोपीसह जप्त करण्यात आलेले आहे. तर ग्रामीण पोलीस स्टेशनच्या खाऱ्यापाडा ते वैजापूर रस्त्यावर केलेल्या कारवाईमध्ये 3 गावठी कट्टा व 10 जिवंत काडतूस आरोपीसह जप्त करण्यात आले असल्याचे पोलीस उपविभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी माहिती दिली आहे.
काल चोपडा शहर आणि चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावठी कट्ट्यासंदर्भामध्ये 2 गुन्हे दाखल झालेले आहेत. चोपडा ग्रामीणमध्ये आरोपी राजपाल सिंग जुनेजा याच्याकडनं 3 गावठी कट्टे तसेच 10 राऊंड आणि चोपडा शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुनील बारेला याच्याकडे गावठी कट्टा तसेच 2 राऊंड असे हस्तगत करण्यात आलेले आहे आणि दोन्ही आरोपींवर गुन्हे दाखल करून दोन्ही आरोपी सध्या अटकेमध्ये आहेत. त्यांच्याकडे पुढील चौकशी चालू आहे.
एकूण मुद्देमाल किती आहे सर?
4 गावठी कट्टे आणि 12 राऊंड आणि मोटरसायकल असा दोन्ही आरोपींकडून मुद्देमाल जप्त केलेला आहे.